नेहमी तीच तीच वांग्याची भाजी खाऊन कंटाळा आला असेल किंवा मसाला वाटायचा कंटाळा आला असेल तर आजची ही भाजी तुमच्याकरिताच आहे. तर आज आपण बघणार आहोत परतलेल्या वांग्याची भाजी. ही वांग्याची भाजी तुम्ही डब्यात नेऊ शकता व एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे ही एकदम कमी मसाल्यात बनणारी भाजी आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. आणि हो, माझी रेसिपीज आवडल्या तर नक्की लाईक करून जा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. तर परतलेल्या वांग्याची भाजी बनवण्याकरिता लागणारे साहित्य आपण बघूया. येथे मी 2 ते 3 मध्यम आकाराचे हिरवे वांगे घेतलेले आहे, ज्याचे मी देठ काढून लांब चिरा मारून असे 4 भागात डिवाइड केलेला आहे आणि वांग्याचे काप असे मी पाण्यात टाकलेले आहे, जेणे वांगे काळे नाही पडतील. बाकीच्या साहित्यामध्ये इथे मी घेतलेला आहे एक कांदा, ज्याला मी असे लांब पातळ काप करून घेतलेले आहे. इथे मी घेतलेला आहे चवीनुसार थोडं मीठ, हिंग, लाल तिखट, हळद, काळा मसाला आणि फोडणीकरिता मोहरी. चला तर मग आता भाजीला फोडणी देऊया. तर फोडणीकरिता इथे मी कढईमध्ये एक पळीभर तेल घेतलेलं आहे. तेल गरम झालं की आता यात जाणार मोहरी. मोहरी छान तडतडली तर आता यात जाईल चिमूटभर हिंग, चिमूटभर हळद, एक चिरलेला कांदा व आता यात जाईल चिरलेले वांगे व वांग्यांना 2 मिनिटभर परतून घ्या किंवा वांग्याचा रंग बदलेपर्यंत परतून घ्या. हे बघा, इथे वांग्यांचा कलर चेंज झालेला आहे. तर आता यावर अशी एक ताटली ठेवायची आणि एक ग्लासभर इथे पाणी टाकायचं या ताटलीवरती आणि आता या वांग्यांना असंच वाफेवर शिजू द्यायचं. त्या वांग्यांच्या भाजीमध्ये पाणी अजिबात घालू नका. तर आता इथे 2 मिनिटं झालेले आहे. तर आता इथे बघूया, वांग्याच्या भाजीला थोडंसं चेक करून घेऊया. हे बघा, इथे वांगे थोडेसे मऊ झालेले आहे, थोडेसे सॉफ्ट झालेले दिसत आहे. तर आता यात मी बाकीचे मसाले टाकत आहे. तर मसाल्यामध्ये सर्वात प्रथम इथे जाईल लाल तिखट. मी इथे 1 चम्मच लाल तिखट वापरत आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तिखटच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. चवीनुसार थोडं मीठ, काळा मसाला हा घरातला होममेड काळा मसाला आहे, तोच मी इथे वापरत आहे. याची रेसिपी हवी असेल तरी मला कॉमेंट सेक्शनमध्ये सांगा, नवीन रेसिपी लवकरच येऊन जाईल. तर आता या सगळ्या जिन्नसला एकजीव करून मिक्स करा. हे सगळे मसाले एकजीव मसाले लागले पाहिजे वांग्याच्या भाजीला. सगळ्यांना छान परतून घ्या वांग्याच्या भाजीसोबत. सगळे मसाले छान परतल्यानंतर, सगळे मसाले एकजीव झाल्यानंतर आता यावर असं झाकण ठेवून 5 मिनिटं किंवा वांगे शिजतपर्यंत असंच झाकण ठेवायचं आहे. यात अजिबात पाणी घालायची आवश्यकता नाही आहे. तर आता इथे 5 मिनिटं झालेले आहे आणि वांग्याची भाजी शिजली आहे की नाही हे पण चेक करून घेऊया. हे बघा, इथे वांग्याची भाजी पण छान शिजलेली आहे आणि सगळे मसाले छान यात परतून पण गेलेले आहे परतलेल्या वांग्याच्या भाजीत. वांग्याची भाजी झालेली आहे. तर आता यात टाकूया कोथिंबीर. तर बघितलं मंडळी, किती सोपी होती ही वांग्याची भाजी, न काही मसाला, काही झंझट नाही, एकदम फटाफट बनणारी. तर तुम्हाला आजची माझी ही रेसिपी कशी वाटली मला कॉमेंट सेक्शनमध्ये सांगा आणि हो, माझ्या इन्स्टा पेजला पण जाऊन फॉलो करा, मी लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये देते. आता भेटूया नंतर, बाय.